नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आपण छानशी रेसिपी बनवणार आहोत. उपवास स्पेशल, नवरात्री स्पेशल आहे ही उपवासाची इडली. त्यासाठी लागणारं साहित्य मीठ, वरईचे तांदूळ, कोणी याला भगरही म्हणतात, एक छोटी वाटी साबुदाणा, इनो आणि एक वाटी दही. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मिक्सरचा जार घेतलेला आहे एक. त्याच्यामध्ये साबुदाणा आणि वरईचे तांदूळ टाकून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे हे कोरडंच वाटायचं आहे आपल्याला. छानसं बारीक झालेलं आहे. त्यामध्ये दही टाकून घेते आहे मी. लागेल त्याप्रमाणे आपल्याला यात पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स पण चांगलं होऊन जातं. हे छानशी पेस्ट तयार झालेली आहे. एक खोल भांडं घेतलं आहे, त्यात काढून घ्यायचं आहे हे सगळं. आणि हे मिश्रण झाकून वीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी लागणारं साहित्य मीठ, ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट किंवा भाजलेले शेंगदाणेही घेऊ शकतात. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यात मिरची आणि खोबरं टाकून घेते आहे मी. हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक. छान पेस्ट झालेली आहे. यात शेंगदाण्याचं कूट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे परत वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान मिक्स पण होऊन जाईल आणि एकजीव पण होईल. थोडं पाणी टाकायचं आहे, पाणी टाकून वाटायचं आहे आपल्याला. छानशी चटणी आपली तयार झालेली आहे. आपण हे इडलीचं बॅटर बघणार आहोत आता. थोडंसं फुगलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही.
यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. ही इडली खूप सॉफ्ट होते आणि पटकन होते. यात इनो टाकायचा आहे आपल्याला. शक्यतो सोडा वापरू नका तुम्ही, इनोच वापरा. थोडंसं पाणी टाकून इनो मी मिक्स करून घेणार आहे सगळ्या बॅटरमध्ये. तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तरी पण तुम्ही ही उपवासासाठी बनवू शकतात. पटकन होणारी डिश आहे ही. आपलं बॅटर सगळं मिक्स झालेलं आहे. मी इडली पात्र घेतलं आहे. साईडला पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आपण इडलीच्या भांड्याला तेल लावणार आहोत. आता शेंगदाणा तेल घेतलेलं आहे मी. पाणी मी गरम करायला ठेवून देते आहे. तोपर्यंत आपण इडलीचं बॅटर यात टाकून घेणार आहोत. तुम्हाला लागेल त्या साईजच्या इडली तुम्ही करू शकतात. छान भरून घेतलेलं आहे मी. पाणी पण गरम झालेलं आहे. आता ते भांडं ठेवून घ्यायचं आहे. नंतर झाकण लावून वीस मिनटासाठी हे वाप स्टीम करून घ्यायचं आहे त्याला. वीस मिनटं झालेले आहेत आपले. छानशी इडली फुगून वरती आलेली आहे, बघू शकतात तुम्ही. सुरी टाकून बघायची आहे त्याच्यात, तर सुरीला चिपकलं की समजून जायचं की शिजलेली नाही आहे. नाही चिपकलं तर मग झाली आपली इडली. थंड होण्यासाठी खाली काढून घेते मी. थंड झाल्याच्यानंतर इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. उपवासासाठी असे मेनू असले तर म्हणजे उपवास असलेलाही वाटत नाही आणि साबुदाण्याचा त्रासही होत नाही. आणि शक्यतो म्हटलं तर नवरात्रीमध्ये खूप सारं वस्तू चालतात उपवासासाठी, त्याच्यामुळे नवरात्रीचे उपवास जड जात नाही. अशी ही उपवास स्पेशल इडली छानशी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.